तीन तिगाडा काम बिगाडा.
मग आपल्याला पुढचा प्रश्न पडतच नाही. तर आणि मामाच्या बाबतीत काही झालेलं नको बाबा.
पंचपक्वान्नाचं ताट आहे, फक्त आडवा हात मारायचा आहे. मांजर आडवी गेली तर आपण मोठी माणसं सुद्धा मांजर आडवी.
उमऱ्यावरती शिंकल्यानी काय मामा दरिद्री होतो वगैरे.
तुमच्या चॅनलवर आम्ही AtoZ सांगणार नाही, <laughs> थोडं काहीतरी राखून ठेवणार आहोत. ते हळूहळू हळूहळू हळू.
चिन्मय मांडलेकर आमची पटकथा कथा लिहितो आहे.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. सो कलर्स मराठी वाहिनी 25 मार्चपासून सायंकाळी 7 वाजता एक नवी कोरी मालिका घेऊन येते, ती म्हणजे इंद्रायणी. आणि याच मालिकेच्या निमित्ताने माझ्यासोबत अनिताताई आणि संदीप दादा आहेत. सो तुम्हा दोघांचंही AtoZ मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, thank you very much.
बरं, आत्ताच प्रोमो आलाय, आपण याच निमित्ताने इथे आलेलो आहोत आणि प्रेक्षकांचे एवढे प्रतिसाद की आत्ता तुम्ही ऐकलं की आम्हाला हा सीन आवडला, आम्हाला हे आवडलं, इतकं उत्तम प्रतिसाद मिळतोय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आणि आपण सगळ्यांनी ज्या वास्तूमध्ये आपण आहोत आत्ता ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि इथे आपण सगळेजण बसलोय. आमची मालिका ज्याच्यामध्ये विठूच्या वाडीमध्ये घडते आणि सगळी मुलं, छोटी छोटी मुलं, आम्ही मोठी माणसं, आम्ही सगळेजण विठ्ठलाचे भक्त आहोत. आणि या निमित्तानं विठ्ठलाच्या चरणी आम्हाला आमच्या मालिकेचे प्रोमो अर्पण केले आम्ही आज आणि तुम्हा सगळ्यांबरोबर ते शेअर केले. आम्हाला खूप छान वाटतंय आणि खूप आनंद होतो.
संदीप?
नक्कीच खूप छान वाटतंय, कारण मालिकेची सुरुवात खूप सकारात्मक झालेली आहे. आम्हाला सगळ्यांना प्रोमोपासून एक खूप पॉझिटिव्ह वाईब्स होती की हे काहीतरी वेगळे प्रोमो होत आहेत, खूप चांगलं होत आहे. त्याच्यानंतर गाणं आलं आणि गाण्यानंतर एक असं वाटलं की येस, हे लोकांना आवडणार, कारण आपला मराठी प्रेक्षक वर्ग टायटल सॉन्गवर प्रेम करतो, टायटल सॉन्गवर प्रेम करतो. बऱ्याच प्रतिक्रिया आम्हाला येत आहेत की प्रोमो आवडले, गाणं आवडलं, छोटी इंद्रायणी आवडली. आणि आता आम्ही उत्सुक आहोत की 25 मार्चला पहिला एपिसोड आल्यानंतर की अजून काय काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, लोकांना काय अजून त्याच्यामध्ये बघायला आवडेल, त्याप्रमाणे आम्ही नक्कीच तसं तयार करू.
बरं, या भूमिकांबद्दल, या मालिकेबद्दल तुम्हाला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय आलं की लुक काय असेल, भाषा काय असेल किंवा कोणत्या थाटणीची मालिका असेल?
अर्थातच आम्हाला या सगळ्या संदर्भात सांगितलेलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा मालिका करणार असतो त्यावेळेला आपण कुणाबरोबर काम करतोय हे खूप महत्त्वाचं असतं. तुमचं कास्ट अँड क्रू काय असणार आहे. तर ही लहान मुलं होतीच, पण शिवाय या मालिकेच्या मागे कलर्स मराठीसारखं चॅनल उभं राहिलेलं आहे. याचं संगीत म्हणजे याचं गाणं लिहिलं आहे दासू वैद्य यांनी, संगीत दिलं आहे AV Prafulchandra, त्याच्यानंतर सावनी रवींद्रनी ते गायलेलं गाणं आहे. त्यामुळे ही एक टेक्निकल बाजू, मेजवानी अक्षरशः.
मेजवानी म्हणू शकतो.
चिन्मय मांडलेकर आमची पटकथा कथा लिहितो आहे आणि उत्तम पद्धतीने संवाद लिहिले जात आहेत. शिवाय आमची क्रिएटिव्ह टीम फार अप्रतिम आहे, तशीच ग्राउंड लेवलवरची जी टीम आहे ती पण उत्तम आहे. विनोद लवईकरसारखा यशस्वी दिग्दर्शक आहे, संदीप माझ्याबरोबर काम करतोय, स्वानंद काम करतोय, तर या सगळ्या जमेच्या बाजू होत्या. त्यामुळे कथा उत्तम होणारच, कारण ही सगळी माणसं सोबत आहेत. या सगळ्यांवरती माझा विश्वास आहे आणि म्हणूनच या मालिकेचा भाग व्हावं असं मला मनापासून वाटलं.
किती छान. संदीप दादा, तुला जेव्हा विचारण्यात आलं प्रश्न ऐकायला ना तू?
हो, <clears throat> येस.
हा,
काय असतं ना की कोण विचारतंय त्याला फार महत्त्व आहे की विनोद लव्हेकर आहे, निखिल सेठ आहे, पोतडी एंटरटेनमेंट, खूप आत्तापर्यंत त्यांनी जे जे काम केलेलं आहे ते इतकं सकस आणि चांगलं आहे, प्रेक्षकांना आवडणार आहे. चिन्मय मांडलेकर सारखं नाव असतं की जो स्क्रीन प्लेचं एकदम हुकमी एक्का ज्याला आपण म्हणतो तसं आहे. कलर्स मराठी आहे. केदार शिंदे आल्यानंतर एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह चॅनलला मिळतो की कथा बीज जिथे महत्त्वाचं ठरलं जातं, मातीतलं काहीतरी मराठमोळं दाखवण्याचा प्रयत्न असतो. आणि मला असं वाटतं की माझं नेहमीच वारी, वारकरी संप्रदाय, कीर्तन परंपरा, भजन, अभंग, भारूड ह्याच्यावर आधीपासून कलाकार म्हणूनही माणूस म्हणूनही मी ज्या भागातून आलेलो आहे तिकडे वारीची परंपरा आहे आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. माझे आजी आजोबा वारीला जायचे, त्याच्यामुळे मला विषय इतका जवळचा वाटला की हे नाही करायचं तर मग काय करायचं. सो त्याच्यामुळे आपसुकच होकार आला आणि पंचपक्वान्नाचं ताट आहे, फक्त आडवा हात मारायचा आहे.
अगदी त्याला सुरुवातही झालेली आहे. सो आम्ही प्रोमो पाहिले, खूप मस्त, दोघांचे लुकही एकदम भारी वाटतात, काहीतरी वेगळं. सो आणि प्रोमोज पाहिल्यानंतर प्रोमो तर आवडलेच, अगदी सगळ्यांचा प्रतिसादही छान होते, पण इंदूचं आणि तुमचं नातं नेमकं काय आहे हे आता मला ऐकायचं आहे.
नाही, तुमच्या चॅनलवर आम्ही AtoZ सांगणार नाही, <laughs> थोडं काहीतरी राखून ठेवणार आहोत. ते हळूहळू हळूहळू हळू एपिसोडिक एपिसोडिक ते येणार आहे. आता एकदम पहिल्याच ह्याच्यामध्ये कसं 13 पानाची रमी लगेच नाही, हळूहळू सिक्वेन्स.
जरा सांगितलं पटकन तर असं अचानक.
ना आता AtoZ नाही.
बरं, या मालिकेत थोडंसं बालपणही दाखवलं इंदूचं की, आणि आपणही म्हणजे मोठ्या माणसांनी जरी ही मालिका पाहिली तरी पटकन बालपणात जाणं होतंच. तर थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना तुमच्या बालपणाबद्दल काही सांगायचं झालं तर काय सांगाल?
अर्थातच म्हणजे जसे इंदूला प्रश्न पडतात तसे मलाही प्रश्न पडायचे. आता उदाहरणार्थ काय उमऱ्यावरती शिंकू नये.
हो हो,
हां, तर आपण लहानपणी माझ्या मते सगळ्यांनी या गोष्टीला फेस केलंय. काही म्हणजे उमऱ्यावरती शिंकल्यानी काय मामा दरिद्री होतो वगैरे काहीही असायचं. आणि मग आपल्या चेहऱ्यासमोर मामा यायचा आणि मामाच्या बाबतीत काही झालेलं नको बाबा असं वाटायचं. आणि आपण उमऱ्याच्या पलीकडे जायचो किंवा अलीकडे राहायचो, पटकन राहायचं. मांजर आडवी गेली तर चार पावलं मागे जावं पुढे जावं. पण तेव्हाही आपला प्रयत्न असायचा की का असं का. तर मला कधीतरी माझ्या बाबांनी सांगितलं की उमऱ्यावरती उभं राहून जर शिंकलीस तर उमऱ्यावर खाली पडशील ना.
तर मग असं कोणीतरी सांगितलं, एखाद्या प्रश्नाचं आपल्याला लॉजिकल उत्तर मिळालं तर आपला प्रश्न संपतो तिथे.
आपलं समाधान होतं
किंवा आपण आपल्या जगण्यातनं आपल्या प्रश्नाचं उत्तर आपणच शोधावं, मग आपल्याला पुढचा प्रश्न पडतच नाही. तर हे जे जगण्यातनं उत्तर मिळवणं आहे, ही गोष्ट आपण कधीतरी करायची राहते आपल्याकडनं. तर तो प्रवास आहे इंद्रायणीचा आणि ती तिच्या जगण्यातनं परंपरेत, ही जी परंपरा आहे आपली, यातनं तयार होणारे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं शोधणार आहे आणि त्यामुळे आपल्यालाही त्याची उत्तरं मिळणार आहेत. आणि आपल्याला एक गोष्ट नक्की कळणार आहे की आपणही जगून बघूया ना, नुसती उत्तरं ऐती मिळवण्यापेक्षा आपण जगून बघूया, खरं तर त्याची मजा काहीतरी वेगळी आहे.
किती गोड दादा.
लहानपणी असायचं की घरातून समजा वडील बाहेर निघतात तर हटकू नये, म्हणजे कुठे चालला तुम्ही असं असायचं ना.
कुठे कुठे
मग आपण बघायचं काय होतं, कुठे चाललात, अरे हटकू नये, कामं होत नाहीत असं विचारल्यावर कामं होत नाहीत. त्याच्यानंतर आम्ही ना लहानपणी ते असं तीन तिगाडा काम बिगाडा, मग तो एक दगड घ्यायचा खिशामध्ये, मग काम होतं. ते अजूनही आहे, अजूनही. मांजर आडवी गेली तर आपण मोठी माणसं सुद्धा मांजर आडवी गेली, मुंगूस आडवा, हा मुंगूस आज काम होणार. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण विसरत नाही.
आपल्या मनामध्ये या गोष्टी इतक्या बसलेल्या आहेत.
किंवा पाहुणे येणार, ते कावळा हे झालं की पाहुणे येणार, हा पाहुणे येणार.
कावळा,
<laughs>
ताई बोलत.
तर अशा गोष्टींची उत्तर आपल्याला कधी कधी मिळालेलीच नाहीयेत. याच्या मागचं लॉजिक काय हे आपण शोधलेलंच नाहीये. तर या निमित्ताने शोधूया, काही प्रश्नाची उत्तरं मिळतील, काही अनुत्तरित राहतील आणि अनुत्तरित राहिलेल्या प्रश्नांसकट आत्ता आपण जगतोच आहोत की, पण काही कशाची तरी उकल होईल याची खात्री आहे.
सो जाता जाता इंद्रायणी या मालिकेच्या निमित्ताने AtoZ मराठीच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
AtoZ मराठीच्या प्रेक्षकांना मी इतकंच सांगेन की 25 मार्चपासनं आमची इंद्रायणी तुम्हाला भेटायला येते 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता, फक्त आणि फक्त कलर्स मराठीवर. तेव्हा AtoZ आमची मालिका बघायला अजिबात विसरू नका.
दादा.
कलर्स मराठीवर 25 मार्चला संध्याकाळी 7 वाजता आम्ही एक खूप रंगीत मालिका घेऊन येतो आहेत, त्याचं नाव आहे इंद्रायणी. तर या आमच्या इंद्रायणी सोबत राहा, तुमचा प्रवास सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.